हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर इथं बघत असा बघत असा तुम्ही स्क्रीनवरती मी एक छान अशी मोठी रांगोळी दोन फुटाची जी आहे तर ती आखून घेतलेली आहे, म्हणजे ट्रेस करून घेतलेली आहे कॅनव्हासवरती. आणि हे बघा, ट्रेसिंग पेपरसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक जी काही आपण डिझाईन बनवत असतो प्रत्येकाचं ट्रेसिंग पेपर जे आहे तर ते आपण काढत असतो. आणि ज्यांना कुणाला ट्रेसिंग पेपर हवे आहेत तर ते सुद्धा आणखीनही घेऊ शकता, कारण रांगोळ्यां हे कमी होणाऱ्या नाहीत. वरचेवर रांगोळ्यामध्ये डिझाईन येणार आहेत. प्रत्येकाला रांगोळी ही लागणारी असते आणि प्रत्येकजण रांगोळी ही घेणारच असतो. तर हे बघा, इतकं सुंदर ही रांगोळी आहे आणि याचं ट्रेसिंगसुद्धा आपण बनवलेलं आहे, तर ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. आणि ही रेक्झिनवरती मी ट्रेस करून घेतली आहे आणि ही आहे कस्टमरची रांगोळी. तर आता आपल्याला ही बनवून घ्यायची आहे. आणि आता ही जी ऑर्डर आहे तर ती दिवाळीची आता लास्ट ऑर्डर आहे. याच्यानंतर आपण ऑर्डर म्हणजे घेणार नाही आहे, कारण काय दिवाळीचं आता मला पण सुरुवात करायची आहे, घ घरातली साफसफाई, त्याच्यानंतर ब्लाऊज आहेत, खूप सारे ब्लाऊज आलेले आहेत दिवाळीचे, तर ते सुद्धा मला कंप्लीट करायचे आहेत ब्लाऊज. आणि इथं बघू शकता आता मी ब्लॅक कलरचे बॉर्डर जे आहे तर ते अगोदर कंप्लीट करून घेते आणि त्यामुळं मग आपण ऑर्डर जे आहे तर ते थांबवलेले आहेत. आणि ज्या मी दाखवलेल्या आहेत मागच्या व्हिडिओमध्ये, ज्या माझ्याकडं तयार आहेत, ज्यांना तयार आहेत त्यातल्या कुणाला हव्या असतील तर ते त्यांनी ऑर्डर करू शकतात, त्या मी देऊ शकते. परंतु नवीन ऑर्डर बनवून देणं अशक्य आहे, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये आता कामं असतात. आणि तुम्हाला माहीतच आहे की मी ब्लाऊजचं काम पण करते, तर ब्लाऊजसुद्धा खूप सारे आलेले आहेत. तर ब्लाऊजसुद्धा आता आपल्याला स्टिच करायचे आहे. तर कुणाकुणाला ब्लाऊज स्टिचिंगचे व्हिडिओज माझे पाहायला आवडतात, ब्लाऊज स्टिचिंगचे व्हिडिओ किंवा ब्लॉगिंगचे व्हिडिओ पाहायला आवडतात, हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आता हे डिझाईन जे आहेत रांगोळ्यांमध्ये, तसं जसा मला वेळ मिळेल तसं तर मी टाकणारच आहे. आता दिवाळी झाल्याच्यानंतर तर आपण टाकणारच आहोत, परंतु आता दिवाळीच्या मध्ये एवढ्या आठ दिवसामध्ये काही डिझाईन जास्त होणार नाहीत. एखाद्या दिवशी झाले तर ठीक आहे, मी टाकेन, परंतु तोपर्यंत मग तुम्हाला ब्लॉगिंगचे व्हिडिओ पाहायला आवडतील का, किंवा काही टिप्स वगैरे, बिझनेस रिलेटेड टिप्स वगैरे, काय म्हणजे कशाचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील हे नक्कीच मला प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. कारण आता मला पण सवय झाली आहे की तुमच्याशी बोलण्याची, म्हणजे तुमच्या कमेंट वाचण्याची. ज्या वेळेला तुम्ही एक छोटीशी कमेंट करताय ना, त्यावेळेला मला काय वाटतं की तुमचं माझं रिलेशन आणखीन जवळच आहे, किंवा तुम्ही जे मला प्रेम देताय, विश्वास ठेवताय, तर त्यामुळं मला ना आणखीन ग्रोथ माझी वाढत वाढते आहे. त्यामुळं मलासुद्धा वाटते की मी आणखीन व्हिडिओज कंटिन्यू ठेवावे, परंतु कुठले व्हिडिओज कंटिन्यू ठेवावे म्हणजे एवढे आठ दिवसमध्ये, तर कारण हे रांगोळ्यांचं कसं होतं, कंटिन्यू मला आता सणावारांमध्ये होणार नाही ना, त्यामुळं मग एक तुमच्याकडून मला सजेशन हवं आहे की मग मी ह्या आठ दिवसामध्ये कुठले व्हिडिओज टाकू. ब्लॉगिंगचं तर चॅनल आपलं सुरुवात ब्लॉगिंगच आहे, परंतु तुम्ही ब्लॉगिंगला जास्त असा मला प्रतिसाद देत नाही, त्यामुळं मग मी काय करू, मला हा प्रश्न पडलेला आहे. तर आता मी ब्लाऊज पण स्टिच करते, घरातली पण असतं आपलं काय काय डेली जे आपण रुटीन असतं वगैरे. तर नक्की प्लीज नक्की सगळ्याजणी जेवढ्या काय ताई माझा व्हिडिओ बघताय तर त्यांनी प्लीज छोटीशी कमेंट करायला काही वेळ लागणार नाही. तर त्यामुळे छोटीशी कमेंट करून सांगा की इथून पुढचे व्हिडिओ जे आहेत तर ते मी कशावरती बनवू. तर चला बघा, इथं मी बाँड्री जी आहे तर ती मी कंप्लीट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर वरती सुरुवात ब्लॅक कलर घेतला आणि पूर्ण ब्लॅक कलर जिथे जिथे आपल्याला वापरायचा आहे तिथे सगळीकडं मी ब्लॅक कलर अगोदर लावून घेते. आणि ही रांगोळी बनवल्याच्या नंतर ना खूप सुंदर दिसते आणि ही गेलेली पण आहे, ऑर्डर डिस्पॅच झालेली आहे. व्हिडिओ यायला थोडासा लेट झालेला आहे. खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत, परंतु ते तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला वेळ मिळत नाही आहे. तर त्यामुळं खरंच सॉरी, खूप उशिरानं व्हिडिओज मी पाठवते. तर इथं बघा, आम्ही दोघी हे काम कंप्लीट करतो आहे. माझी मुलगी आहे ही आणि मी आहे, कारण तीसुद्धा मला मदत करते वेळेला वेळेला म्हणण्यापेक्षा बऱ्या वेळेला बऱ्याच वेळा ती मला खूप मदत करते आणि तिच्यामुळं खूप सारं काम होतं तिच्यामुळं. आणि ती ड्रॉइंग वगैरे खूप छान काढते ती ड्रॉइंगसुद्धा. मागचे व्हिडिओ कोणी पाहिले असतील तर तिच्या ड्रॉइंगचे पण एक दोन व्हिडिओज मी टाकलेले आहेत. तर नॅशनल लेवललासुद्धा तिचा ड्रॉइंगमध्ये नंबर आलेला आहे. तर खूप सुंदर ड्रॉइंग काढते, रांगोळ्यासुद्धा सुंदर काढते ती. आणि आहे ती सध्या सातवीत, चौथीपासून तिचे ड्रॉइंग वगैरे खूप छान आहे. आणि इथं बघा, आता ती तीसुद्धा हे काम करते आहे आणि मी सुद्धा करते आहे. तर थोडं जरी माझ्याकडून थोडी जरी चूक झाली तर तिला चालत नाही, ती लगेच त्याला कंप्लीट करून घेणार. इथं बघा, ग्रीन कलर राहिलेला होता, मग मी म्हटलं की राहू दे आता, पूर्ण असंच कंप्लीट करून घे, नाही जमणार नाही तिथं, सुंदर दिसणार नाही बोलती. परत ते बघा, वरून तिनं ग्रीन कलरची एक बाउंड्री कंप्लीट करून घेतली. आता त्याच्यानंतर बघा, हे पूर्ण छोटे छोटे जे पॅचेस आहेत, मधले जे आहेत पाकळ्या, तर त्यासुद्धा कंप्लीट करून घ्यायच्या. अशा प्रकारे एक आड एक फेंट आणि डार्क कलर देऊन कंप्लीट करून घ्यायच्या आहेत पाकळ्या. फेंट डार्क ज्या वेळेला आपण करतो ना त्यावेळेला थोडासा आकार दिसतो. आता इथे मी पूर्ण जर डार्कच कलर घेतला असता तर तो आकार दिसला नसता, तर त्यामुळं डार्क आणि फेंट दोनच कलर वापरले. जास्त सगळे कलर जर वापरले असते मी तर ते असं जास्तच बटबटीत दिसलं असतं. त्यामुळं दोन कलर वापरून मी पूर्ण कंप्लीट करून घेतलेली आहे वरची डिझाईन जी आहे तर ते तुम्हीसुद्धा असंच करत चला की एक फेंट आणि एक डार्क असे कलर वापरत चला नेहमी रांगोळ्यांमध्ये. आणि बाँड्री जी आहे तर ती हे बघा ब्लॅक कलर किंवा डार्क चॉकलेटी कलर किंवा काळा कलर ह्या बाँड्र्या तुम्ही ज्या वेळेला ठेवता ना त्यावेळेला खूप सुंदर असं कॉम्बिनेशन तयार होतं. तुम्ही माझ्या आत्तापर्यंतचे जे काही व्हिडिओज पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये बाँड्र्या ज्या आहेत तर त्या डार्क आहेत, तुम्ही थोडंसं लक्ष करा. तर बाँड्री ड्रा डार्क घेतल्यामुळं काय होतं, जी आतली जी रांगोळी आहे, डिझाईन आहे तर ती स्पष्ट दिसते. आपण रिअलमधली जी रांगोळी काढतो तीसुद्धा बघा, आता इथेसुद्धा बघू शकताय तुम्ही, ब्लॅक जो कलर आहे तर तो एकदम उठून दिसतोय, त्यामुळं डार्क कलर जो आहे तर तो बाँड्रीला घ्यायचा आहे. नेहमी रांगोळ्यामध्ये बाँड्री महत्त्वाची असते. बाँड्री ज्या वेळेला आपण देतो त्यावेळेला सुंदर दिसतं बघा. त्याच्यानंतर ही ती अर्धवट राहिलेली आहे आणि ही सुद्धा मी इथं ट्रेस करून घेतली आहे बघा रांगोळी. आणि याचंसुद्धा ट्रेसिंग पेपर तुम्हाला हवा असेल तर मिळून जाईल, मी काढून ठेवलेला आहे. तर इथे बघा ही सुद्धा द्यायची आहे, ही पण कस्टमरचीच आहे. आता कामं आहेत त्यामुळं दोन्ही दोन्हीकडं सगळीकडं कामं सुरूच आहेत. तर आता काय माहिती हे काम संपल्याच्या नंतर म्हणजे दिवाळीमध्ये करमतंय का नाही काय सांगता येत नाही, म्हणजे जास्त घाई आहे आहे. ब्लाऊजचं कसं जवळचे असतात ना ब्लाऊज, त्यामुळं थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं, पण हे कामं पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवावे लागतात, त्यामुळे थोडंसं घाई होते, पण छान पण वाटते बरं का. तुम्हालासुद्धा बिझनेस आणखी सुरुवात करायचं असेल तर करू शकता, कारण का आणखीन लग्नसराई आहे, मार्गशीर्ष महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यातसुद्धा हळदी कुंकवासाठी वगैरे देण्यास घेण्यासाठी छोटे छोटे पॅचेस आपणसुद्धा बनवणार आहोत. ज्यांना कोणाला आत्ताच ऑर्डर द्यायची असेल तर त्यांनी आत्ताही ऑर्डर देऊ शकता. भरपूर जणांच्या ऑर्डर मी घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी आता कंप्लीट करते आहे, त्या पण मी दाखवेन तुम्हाला हळूहळू की मार्गशीर्ष महिन्यात हळदी कुंकवाच्या, संक्रांतीसाठी हळदी कुंकवाच्या अशा भरपूर साऱ्या ऑर्डर्स आपण घेणार आहोत आणि घेतलेल्याही आहेत. तर त्यामुळं कुणाला द्यायच्या असतील ऑर्डर तर त्यांनी देऊ शकता. बघू शकता इथं मध्ये मी पांढऱ्या कलरच्या दोन बाँड्र्या घेतल्यात, त्याच्यानंतर पोपटी कलर आतमध्ये भरलेला आहे आणि त्याच्या आत आतल्या बाजूला डार्क ब्ल्यू कलर आणि आतमध्ये फेंट ब्ल्यू म्हणजे स्काय ब्ल्यू कलर भरून घेतला आहे. म्हणजे जवळजवळ हे मोरपंख आहे, आतल्या बाजूला मोरपंखची डिझाईन येणार आहे, कलर कॉम्बिनेशन. आता हे बघा, हे अशाच प्ल प्रकारच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या सगळ्या पाकळ्या मी भरून घेणार आहे अशा सगळ्या. आणि ही रांगोळी जी आहे तर ती कंप्लीट होती आहे आता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली हे पण सांगायला विसरू नका. आणि मी सुरुवातीला सांगितलेलं तुम्हाला माझे व्हिडिओ कुठले बघायला आवडतील हे पण सांगायला विसरू नका. यावरतीच आता आपले पुढचे व्हिडिओ येणार आहेत. तुमचा एक छोटासा सपोर्ट किंवा छोटीशी कमेंट मला आणखीन पुढं उत्साह निर्माण करणार आहे, तर त्यामुळं नक्कीच ते विसरू नका. तर इथे बघा व काळा कलरची बाँड्री, त्याच्यामध्ये आत लाल, केशरी, आंबा कलर आणि लिंबू कलर आणि मग पिव पांढरा कलर असं कॉम्बिनेशन करून आतल्या बाजूने पूर्ण भरून घेतलेलं आहे थोडं थोडं. हे पूर्ण मी दाखवलेलं नाही आहे, कारण का व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्हाला पण कंटाळा येतो, कारण हे एवढं दाखवण्यासारखं एवढं काही नाही, कारण प्रत्येकीला हे येतच मधलं आणि प्रत्येक जणींनी शिकलेलं आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे या मागच्या माझ्या. तर मैत्रिणींनो बघू शकताय कशी सुंदर डिझाईन झालेली आहे आणि दोन फुटाची आहे ही डिझाईन. आणि ही सुद्धा बघा, तुम्हाला मध्येच मी ट्रेसिंग दाखवलेलं होतं एक, त्या ट्रेसिंगवरती ही रांगोळी बनवलेली आहे आपण. या दोन्ही रांगोळ्या ज्या आहेत तर त्या तयार झालेल्या आहेत आणि ही दिवाळीतली आता लास्ट ऑर्डर आहे आणि ही आता गेलेलीसुद्धा आहे, सांगितलं मी तुम्हाला मगाशीच, ही ऑर्डर गेलेली आहे. आणि यानंतर आता आणखी एक मोरपंख सेट आहे बघा, म्हणजे सहा मोरपंख सेट त्या ताईंनी हा म्हणजे त्यांना गिफ्टिंगसाठी हवे होते, तर त्यांनी अचानक ऑर्डर दिली होती, त्यांची ऑर्डर मी कंप्लीट केली आहे. आणि हे जे सहा मोरपंख सेट आहेत हे सुद्धा मी त्यांना डिस्पॅच केलेले आहेत. तर चला तर मग मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, न चॅनल जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.